इथे आजच्या या सभेच्या भाषणाच्या पूर्वी महाराष्ट्राचे आराध्य दैवत स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ, महात्मा ज्योतिरावजी फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, देशाचे पहिले कृषी मंत्री भाऊसाहेब पंजाबरावजी देशमुख, कर्मयोगी संत गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि सर्व वारकरी संप्रदायाच्या संतांना मी विनम्र अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि बहुजन हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा आदरणीय रेखाताई ठाकूर, युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय निलेश भाऊ आणि संपूर्ण माननीय विचार मंच, इथे उपस्थित सर्व माझे इथे मोठ्या विराट सभेला उपस्थित युवक, महिला आणि सगळ्या भाऊ भगिनींनो, मला बाळासाहेब आंबेडकरांनी नागपूरमध्ये बोलताना सांगितलं की आपल्याला अमरावतीमध्ये सभा घ्यायची आहे. मित्रांनो, मी खरं सांगितलं सांगतो तुम्हाला की तेव्हा मी साशंक होतो आणि मी घाबरलोही होतो. मी स्वतः बाळासाहेबांना विनंती केली की बाळासाहेब, अमरावतीची सभा थोडी उशिरा घ्या, अमरावतीमध्ये अजून काम बाकी आहे. मला माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की तुला अजून समजत नाही, तुझं आकलन कमी पडते, लोक माझी वाट पाहत आहे, तू अमरावतीत जा. मला वाटलं की बाळासाहेबांनी माझा उत्साह वाढवला, आपला पराभव निश्चित आहे, पण मी तुम्हाला शतशत वंदन करतो की मी हारलो आणि बाळासाहेब जिंकले, तुम्ही जिंकले. मी माननीय बाळासाहेबांना सांगतो, बाळासाहेब हे तुमचं वैभव आहे, हे पक्षाचं वैभव आहे की इथे बाळासाहेब तुमच्या प्रेमासाठी हा इतका लाखोचा विराट समूह अमरावतीमध्ये एकत्र झालेला आहे. अमरावतीने आता स्वाभिमानाचा नारा दिलेला आहे. अमरावतीच्या लोकांनी महाराष्ट्राला, विदर्भाला, मराठवाड्याला, संपूर्ण राज्याला एक संदेश दिलेला आहे की स्वाभिमानाचं राजकारण, दोन हजार चोवीसच्या सत्तेचं राजकारण अमरावतीतून एल्गार झालेलं आहे. या अमरावतीचे नेते जेव्हा मी बघतो, मित्रा एक मिनिट थांब ना, या अमरावतीच्या सभेचं विशेषतः सांगतो. मी जेव्हा अमरावतीमध्ये कामाला सुरुवात केली, या सभेसाठी खरोखरच सांगतो की युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय निलेश भाऊ, आमच्या दोन्ही बॅरेंट बॉडीचे जिल्हाध्यक्ष गवई साहेब, मोहोळ साहेब, सर्वात महत्वाचे आमचे युवकचे अध्यक्ष दोन्ही आणि सर्व युवाचे, वंचितचे, महिला आघाडीचे, सम्यकचे आणि विद्वत सभेचे सर्व तालुकाध्यक्ष, महासचिव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी रक्ताचं पाणी करून ही सभा यशस्वी केलेली आहे. मी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. अमरावतीमध्ये आल्यानंतर मला एक दिसलं, हे अमरावती भयंकर तालेवार आहे. इथल्या राजकारणी लोकांचे, आमदार लोकांचे मी वक्तव्य पाहतो, अरे काय बोलतात, काय वागतात, अशी मस्ती, असा अहंकार मी आयुष्यात पाहिला नाही. हा मस्ती आणि अहंकार आला कुठून? हा मस्ती आणि अहंकार आला कुठून? मित्र, यासाठी तुम्ही आम्ही जबाबदार आहे. इथला वंचित शोषित जो घटक आहे तो घटक आजपर्यंत यांच्या दावणीच्या मागे मागे जात गेला, कारण की आम्हाला स्वाभिमानी नेतृत्व आम्हाला समजलं नाही. अरे ज्या विचारधारेने आम्हाला माणूस म्हणून सुद्धा म्हटलं नाही, ज्या विचारधारेने आम्हाला जनावरांपेक्षा खालची वागणूक दिली, त्या भाजप आणि संघाच्या विचारधारेत ते रामदास आठवले जाऊन मंत्री झाले. अरे नालायक माणूस आहे तो एक नंबरचा, तो आमचा नेता कसा होऊ शकतो मला सांगा. रामदास आठवले जो संघाच्या खाली जाऊन बसलेला आहे तो आमचा नेता कसा होऊ शकतो मला सांगा. अरे ज्या जोगेंद्र कवाडेंनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि काँग्रेसचे पाय चाटू चाटू जीभ झिजवली, तो आमचा नेता कसा होऊ शकतो मला सांगा. ज्या मायावतीचा बाबासाहेबांच्या घराण्याशी संबंध नाही, ती त्यांचा फोटो लावला होती, मुख्यमंत्री झाली, ती आमची नेता कशी होऊ शकते मला सांगा. का आमच्यामधला स्वाभिमान मेला आहे का? आमच्यामधला स्वाभिमान मेला आहे का? अमरावतीकरांच्या नागरिकांनी ठरवून टाकलं पाहिजे. मी बौद्धांचाच फक्त म्हणत नाही आहे, वंचित बहुजन आघाडी ही फक्त बौद्धांची नाही आहे आणि बाळासाहेब आंबेडकर फक्त बौद्धांचे नेते नाही आहे, तर ही बहुजनांची, मुस्लिमांची, आदिवासींची, हिंदूंची, सर्वांची संघटना आहे. जे शोषित आहे, जे पीडित आहेत, त्या सर्वांची वंचित बहुजन आघाडी आहे. या तुमच्या अमरावतीतल्या माज आलेल्या नेत्यांना आता घरी बसवायची वेळ जवळ आलेली आहे. दोन हजार चोवीस. मी नेहमी फिरत असतो अमरावतीमध्ये, एका ऑटोवर लिहिलं होतं, एका ऑटोवर लिहिलं होतं, भीमा तुझ्या जन्मामुळे. पुढे काय? भीमा तुझ्या जन्मामुळे उद्धरली कोटी कुळे. बरोबर आहे का नाही? बहुजनांचे, मागासवर्गीयांचे, आदिवासींचे, खरोखर स्त्रियांचे कोट्यावधी कुळं बाबासाहेबांनी उद्धारलेली, याच्याबद्दल शंका नाही आहे. ज्या माणसांनी आमचे कोट्यावधी कुळं उद्धरली त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या तिसऱ्या पिढीला आम्ही का बरं स्वीकारत नाही? या अमरावती जिल्ह्यामध्ये मला मायावती दिसते, आठवले दिसते, कवाडे दिसते. हे काय लावलंय? आजची सभा तुम्ही त्यांना उत्तर दिले आहे. याच्या पुढे अमरावतीमध्ये फक्त बाळासाहेब आंबेडकर राहतील. यानंतर अमरावतीमध्ये कुठलाच नेता शिल्लक ठेवायचा नाही, फक्त बाळासाहेब आंबेडकर या अमरावतीमध्ये राहतील. त्याचा तुम्ही आज एल्गार केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्ती आत्महत्या केलेल्या जिल्ह्यामधून एक यवतमाळ सगळ्यात जास्ती आत्महत्या केलेला जिल्हा आहे. त्याच्यानंतरचा दुसरा क्रमांक अमरावतीचा लागतो. या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात शोषित असेल, सगळ्यात पीडित असेल तर तो या शेतकरी वर्ग आहे. या देशामध्ये सर्व महागाई वाढते आहे, पण शेतमालाचे भाव वाढत नाही. सोयाबीन आजही दहा वर्षापूर्वीच्या किमतीत मिळत आहे. ते धान असेल, तो संत्रा असेल, तो कापूस असेल, शेतकऱ्यांचा मालचा भाव कोणी वाढवत नाही, बाकी सगळे वाढवत आहे. या जिल्ह्यातल्या, या प्रदेशातल्या शेतकऱ्यांनी वंचित बहुजन आघाडी कायम शेतकऱ्यांच्या मुद्दे घेऊन पुढे जाते आहे. तो कापसाचा भावाचा प्रश्न असेल, इथल्या संत्र्यासाठी इथे सगळ्यात मोठी आणि पहिली संत्रा परिषद माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी घेतलेली आहे. मी या भागातल्या शेतकऱ्यांना विनंती करतो की शेतमालाला भाव देण्याची जबाबदारी ही राज्य शासनाची आणि केंद्र शासनाची आहे. आपण ज्यांना मतं देतो ते जर आपल्या शेतमालाला भाव देत नसतील तर त्यांच्या काय आरत्या उघडायच्या का? आता राजकारणी माणूस, आमदार माणूस, खासदार माणूस जनतेचा नोकर असतो, तो आपला मालक होऊ शकत नाही. मालक मतदार आहे, मालक जनता आहे. आता जनतेने मालकासारखं वागलं पाहिजे. आपण जेव्हा स्वाभिमानाची लढाई सुरू करतो आहे, वंचितनी स्वाभिमानाची लढाई जी सुरू केलेली आहे, आज महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की एक आंदोलन बाबासाहेब आंबेडकरांनी नाशिकच्या काळाराम मंदिरासाठी केलं होतं. तसं आंदोलन खूप कमी लोकांना माहिती आहे की अमरावतीच्या अंबाबाई मंदिर उघडण्यासाठी भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी सुद्धा बाबासाहेबांसारखंच आंदोलन केलं होतं.
बाबासाहेबांची त्यांना साथ मिळाली होती. जेव्हा बाबासाहेब संविधान लिहित होते तेव्हा बाबासाहेब आरक्षण देण्याची प्रक्रिया सुरू ठेवली होती. भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांना वाटलं माझा समाज मागे नाही राहिला पाहिजे आणि म्हणून भाऊसाहेब पंजाबराव देशमुख बाबासाहेबांच्या घरी गेले की बाबासाहेब तुम्ही सगळ्यांना आरक्षण देऊन राहिले, माझ्याही समाजाचा विचार करा. बाबासाहेबांनी सांगितलं पंजाबराव काळजी करू नका, हे वाचा मी काय लिहिलेलं आहे, कलम दोनशे बेचाळीस लावून ठेवलेला आहे, तुम्ही तुमच्या लोकांना सांगा की त्यांनी कुणबी म्हणून नोंद करून घ्या. विदर्भातल्या मराठा समाजाने पंजाबराव देशमुखांचं ऐकलं आणि म्हणून विदर्भातला सगळा मराठा हा ओबीसी झालेला आहे. हे तर सर्व श्रेय बाबासाहेब आंबेडकरांना आहे. परंतु महाराष्ट्रातले काही मराठ्यांना असं वाटलं त्यांच्यातला मनुवाद, त्यांच्यातली मनुवादी विचारसरणी, जातीय श्रेष्ठत्वाची भावना उफाळून आली आणि महाराष्ट्रामध्ये मोर्चे निघाले. पंजाबराव देशमुखांच्या घरी लोक गेले, मराठा समाजाचे समाज विशिष्ट मंडळ गेले आणि पंजाबरावांना प्रश्न विचारला की तुम्ही का आम्हाला मागासवर्गीय समजता का? बाबासाहेबांनी विचारलं. बाबासाहेबांनी मराठा समाजाला सांगितलं तुम्हाला आज याची किंमत नाही आहे पण भविष्यात तुम्हाला आरक्षणाची गरज पडेल. काय दृष्टी, काय द्रष्टा नेता होता, काय कल्पना होती आणि काय स्वप्न होतं आणि काय धोरण होतं. बाबासाहेबांनी पंच्याहत्तर वर्षापूर्वी मराठा समाजाला सांगितलं होतं की तुम्ही आता नाकारू नका, आरक्षणाची गरज तुम्हाला पडणार आहे. परंतु इथल्या व्यवस्थेने इथल्या गरीब मराठ्याला कायम शोषित आणि पीडित ठेवलं. गरीब मराठ्यांचा वापर फक्त इथल्या तालेवार आणि श्रीमंत मराठ्यांच्या गड्या आणि त्यांच्या तिजोऱ्या भरण्यासाठी करण्यात आल्या. इथल्या गरीब मराठ्यांनी समजून घेतलं पाहिजे की मराठा समाजाला, गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. परंतु ते आरक्षण देताना वंचितनी बाळासाहेबांनी स्पष्ट भूमिका घेतली की ओबीसीचं आरक्षण जे आहे ते ओबीसीचं आरक्षण जसं आहे तसं कायम ठेवून त्याला धक्का न लावता गरीब मराठ्यांना वेगळं आरक्षण दिलं पाहिजे. ओबीसीचं ताट वेगळं, मराठा समाजाचं आरक्षणाचं ताट वेगळं, त्याला वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा आहे. आणि आज एक लढाई मनोज जरांगे पाटील उभी करतायत, ते खरं खरं गरीब मराठ्यांचं नेतृत्व आहे. परंतु इथला श्रीमंत मराठा यापुढे मनोज जरांगे पाटलांवर प्रेशर टाकण्याचा प्रयत्न करताय. माझं त्यांना विनंती आहे, बाळासाहेबांनी आव्हान केलेलं आहे, आमच्या नेत्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही आता पुढाकार घेतला पाहिजे. तुम्ही सुद्धा शोषित आहे, तुम्ही सुद्धा वंचित आहे, तुम्हाला आरक्षणाची गरज आम्ही मान्य करतो, परंतु यासाठी तुम्ही शोषित वंचितांसोबत लढलं पाहिजे. तुम्ही लढा, आम्ही सुद्धा तुमची साथ द्यायला तयार आहे.
परंतु मित्रांनो, इतक्यात काय झालंय की जशी जशी बाळासाहेबांची ताकद वाढत चाललेली आहे देशामध्ये, वंचित बहुजन आघाडी सातत्याने प्रयत्न करते आहे की नरेंद्र मोदी विरुद्ध, आर एस एस विरुद्ध, भाजपा विरुद्ध आपण एकत्र येऊन त्यांना पराभव केला पाहिजे. एक सप्टेंबरला वंचित बहुजन आघाडीने मल्लिकार्जुन खरगे काँग्रेसचे अध्यक्ष त्यांना पत्र दिलं, विनंती केली की आम्हाला इंडियामध्ये आणि महाराष्ट्राच्या लेवलला महाविकास आघाडीमध्ये सामावून घ्या, आपण एकत्र लढूया. त्याच्यानंतर तीन पत्र लिहिली आहेत. वारंवार आम्ही विनंती करतोय की अरे आपण एकत्र येऊ, एकत्र येऊन लढू, परंतु अद्याप प्रतिसाद मिळत नाहीये. का मिळत नाही मला कळत नाहीये. परंतु आज प्रबुद्ध भारतमध्ये मी एक बातमी वाचली की परवाला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले साहेब मिली काउन्सिलमध्ये गेले होते आणि मिली काउन्सिलमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही काही वंचित बहुजन आघाडीला सोबत घेणार नाहीये. आता पटोले साहेब, तुमचं हे दुसऱ्यांदा झालं. पहिल्यांदा एक व्हॉट्सअपला चॅटिंग केली पत्रकारांसोबत, आता दुसऱ्यांदा तुम्ही वक्तव्य केलं अशी माहिती मिळाली आहे. खरी आहे खोटी आहे तपासून पाहावं लागेल, पण माझी पक्की माहिती आहे. तुम्ही जर असं म्हणत असाल की वंचित बहुजन आघाडीला घेत नाही आहे तर काय करायचं हे सांगा तरी. मग तुम्हाला पुन्हा नरेंद्र मोदींना निवडून आणायचं आहे का? माझं नाना पटोलेंना विनंती आणि आव्हान आहे, काँग्रेसला आव्हान आहे की तुमच्या मनात नेमकं काय आहे स्पष्ट करा. Vanchit Bahujan Aghadi Narendra Modi, R S S आणि भाजपला पराभूत करण्यासाठी एकत्र यायला तयार आहे. पण मित्रांनो लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, तुमची सभा पूर्ण महाराष्ट्र बघते आहे. याच्या पुढच्या काळामध्ये युती काय होईल नाही होईल ते बाळासाहेब पाहत बसतील. आपले नेते जो निर्णय घेतील तो आपल्याला मान्य आहे. पण ज्या दिवशी बाळासाहेबांचा आदेश आला, या अमरावतीचा खासदार या वर्षी वंचित बहुजन आघाडीचाच होणार. बाळासाहेब सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण ही आमची भूमिका राहणार आहे. आणि म्हणून याच्या पुढच्या काळामध्ये अमरावती लोकसभा असेल, अमरावतीच्या सर्व विधानसभा असतील, हे जितके माजालेले नेते आहेत यांना घरी बसून हे सगळे आमदार यापुढे वंचित बहुजन आघाडीचे असतील. राहतील का नाही राहतील? राहतील का नाही राहतील? वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आगे आगे बढ़ो. जय भीम, जय शिवराय.